आहे. आज आपण एक अतिशय महत्त्वाची असं संकल्पना बघणार आहोत. तसे या संकल्पनेविषयीचे आपण यापूर्वी पण व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत. ही संकल्पना आपण बघणार आहोत ती आहे एकूण उपयोगिता व सीमांत उपयोगिता यातील सहसंबंध. आता हा जो तक्ता आहे हा तक्ता खूप वेळेला प्रश्न पाचव्यामध्ये याच्यावर प्रश्न असतो आणि या तक्त्यावरती प्रश्न पहिल्यामध्ये देखील ऑब्जेक्टिव्ह काही प्रश्न असतात. तर हा तक्ता कसा पूर्ण केला जातो तो एकच भाग आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता ही एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता यातील सहसंबंध स्पष्ट करा हे आपल्याला दर्शवायचं आहे. इथे वस्तूचे नग दिलेले आहेत, 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7 वस्तूचे नग आहेत. आता एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता. एकूण उपयोगिता म्हणजे सीमांत उपयोगितांची बेरीज. सोप्या भाषेमध्ये आपण असं म्हटलं की एकूण उपयोगिता ही काय आहे तर उपयोगितांची बेरीज आहे. आता उपयोगितांची बेरीज कशी करता येते तर ते आपण या व्हिडिओ इथे बघूया आपण तक्त्यामध्ये. समजा एकूण उपयोगिता पहिल्यांदा प्रत्येक नगापासून, प्रत्येक वाढीव नगापासून मिळणारी उपयोगिता म्हणजे सीमांत उपयोगिता आहे. पहिल्या नगापासून मिळणारी सीमांत उपयोगिता 10 आहे असं आपण गृहीत धरूया. तर एकूण उपयोगितासुद्धा 10च असणार आहे, कारण पहिल्या नगाची सीमांत उपयोगिता आणि एकूण उपयोगिता ही नेहमी काय असते, समान असते. जसजसं वस्तूची संख्या आपण वाढवत जातो तसतसं सीमांत उपयोगिता कमी होत जाते. त्यामुळे दुसऱ्या नगापासून मिळणारी सीमांत उपयोगिता आपण जर इथे 8 पकडली, दुसऱ्या नगापासून मिळणारी सीमांत उपयोगिता. आता एकूण उपयोगिता म्हणजे काय आहे तर उपयोगितांची बेरीज आहे. म्हणजे 10 अधिक 8 केल्यानंतर आपल्याला इथे एकूण उपयोगिता मिळेल 18 ही एकूण उपयोगिता मिळेल. म्हणजे आपण सीमांत उपयोगितांची बेरीज करत जायचं आहे. मग सीमांत उपयोगिता पहिल्या नगापासून 10 आहे. सीमांत उपयोगिता जसजसं वस्तूचे नग वाढत जातात तसतसं ती घटत जाते किंवा कमी होत जाते. तर तिसऱ्या नगाच्या वेळेला सीमांत उपयोगिता 6 आहे, चौथ्या नगाच्या वेळेला सीमांत उपयोगिता 4 आहे, पाचव्या नगाच्या वेळेला सीमांत उपयोगिता 2 आहे, सहाव्या नगाच्या वेळेला सीमांत उपयोगिता 0 आहे आणि सातव्या नगाच्या वेळेला सीमांत उपयोगिता ही -2 आहेत. आता इथे सीमांत उपयोगितेचा तक्ता आपण पूर्ण केल्यानंतर आपल्याला हे कायम लक्षात ठेवायचं आहे की सीमांत उपयोगितेच्या पहिली आकडेवारी बऱ्याचदा दिलेली नसते किंवा एकूण उपयोगिता दिलेली असते पण सीमांत उपयोगिता दिलेली नसते. तेव्हा हे लक्षात ठेवायचं आहे की पहिल्या नगाच्या वेळची एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता ही नेहमी समान असते. हे वाक्य तुम्ही माझ्यासोबत बोलू शकता की एकूण उपयोगिता व सीमांत उपयोगिता ही पहिल्या नगाच्या वेळी समान असते आणि हे पाठांतर करून लक्षात ठेवू शकता. आता जसं आपण 10 अधिक 8 याची बेरीज 18 केली, तसं 18 अधिक 6 याची बेरीज आपल्याला इथे करायची आहे. तर ती बेरीज आली 24 इतकी बेरीज आली. 24 अधिक 4 इथे आपल्याला चौथ्या नगाची एकूण उपयोगिता मिळेल 28 इतकी. 28 अधिक 2 पाचव्या नगाची एकूण उपयोगिता मिळाली 30. आता 30 अधिक 0 म्हणजे इथे काय येईल तर 30च येईल. 30 वजा 2 केल्यानंतर इथे आपल्याला 28 ही संख्या मिळेल. म्हणजे अशा रीतीने आपण हा तक्ता पूर्ण केला की इथे आपल्याला 2 गुण मिळतात आणि तक्त्यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दिली की आपल्याला अजून 2 गुण मिळतात. तर या ठिकाणी एक लक्षात ठेवायचं आहे, सीमांत उपयोगिता ही घटत जाते आणि एकूण उपयोगी म्हणजे सीमांत उपयोगिता ही घटत्या दराने घटते आणि एकूण उपयोगिता ही कमी होत जाते. इथे आपल्याला दिसत आहे वाढते आहे आणि नंतर घटते आहे. सॉरी, एकूण उपयोगिता काय होते, वाढते आहे इथे, म्हणजे 10चे 18 झाले, 24 झाले, 28 झाले, 30 झाले, 30 झाले आणि नंतर काय झाले इथे कमी झाले म्हणजे घटलेले आहे, 28 झाले. पण सीमांत उपयोगिता मात्र घटत जाते. आपल्याला या ठिकाणी सीमांत उपयोगिता कमी झाल्याचे दिसते. 10 नंतर 8 आहे, 6 आहे, 4 आहे, 2 आहे, 0 आहे आणि वजा 2 आहे. बऱ्याच वेळेला याच तक्त्यावर प्रश्न विचारलेला असतो. उदाहरणार्थ पाचव्या नगाच्या वेळेला एकूण उपयोगिता जर सर्वाधिक असेल तर सीमांत उपयोगिता किती, सहाव्या नगाच्या वेळेला एकूण उपयोगिता सर्वाधिक असेल तर सीमांत उपयोगिता किती, त्यानंतर एकूण उपयोगिता कमी झाल्यानंतर सीमांत उपयोगिता काय होते. तर इथे आपल्याला दिसतंय की सहाव्या नगाच्या वेळेला सर्वाधिक म्हणजे 30 इतकी सीमांत एकूण उपयोगिता आहे, त्यावेळेला सीमांत उपयोगिता किती आहे तर 0 आहे. आणि त्यानंतर एकूण उपयोगिता कमी झालेली आहे किंवा इथे एकूण उपयोगिता घटलेली आहे आणि एकूण उपयोगिता जेव्हा घटते तेव्हा सीमांत उपयोगिता ही ऋण होते. त्यामुळे इथे आपल्याला ऋण दिसतंय, इथे आपल्याला 0 सीमांत उपयोगिता या ठिकाणी 0 दिसते आणि ह्या ठिकाणी सीमांत उपयोगिता महत्तम दिसते. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला हा पूर्ण तक्ता समजून घ्यायचा आहे, लक्षात ठेवायचा आहे, कारण हा तक्ता प्रश्न पाचव्यामध्ये आपल्याला चांगले जास्तीत जास्त गुण मिळवून देऊ शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.